नमस्कार मित्रांनो, <clears throat> सर्वजण आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपला चॅनल आपले विचार आवडले तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण की आपण असंच रोजची रोज सर्वजण एकत्र भेटत जाऊ, व्यक्त होत जाऊ या समाज माध्यमातून आणि थोडंसं का होईना आपल्या आयुष्यात इंच इंच थोडी थोडी प्रगती करत राहू. मित्रांनो, आयुष्यात सर्वसामान्य माणसं, आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं ही जे मोठे होत असतात आणि प्रगती करत असतात किंवा कष्ट करत असतात, हे सर्वांनाच खूप मोठ्या संकटातून सामोरं जावं लागतं, खूप मोठ्या हालापेष्टा सहन करावं लागतात, खूप दुःख पचवावे लागतात, खूप अडथळे अडथळ्यांची शर्यत पार करावी लागते, नंतर आपण पुढे जात असतो. परंतु या सर्व गोष्टी होत असताना आयुष्याचा प्रवास आपण चालवत असताना यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट एक जाणवते की ज्यावेळेस आपण हे सर्व मेहनत करत असतो, मनापासून करत असतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या परिवाराचा भक्कम पाठिंबा असणं आवश्यक आहे, आपल्या आईवडिलांचा भक्कम पाठिंबा असणं आवश्यक आहे, आपल्या <clears throat> सर्व घरादाराचा आपलं पाठिंबा असणं महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या आशीर्वाद आणि त्यांचा दुवा आपल्या सदैव पाठीशी असणे आवश्यक आहे. कारण की मित्रांनो, त्यांच्या आशीर्वादामुळेच, त्यांच्या <clears throat> चांगुलपणामुळे आणि त्यांच्या अपरिमित असीमित कष्टामुळे आणि मेहनतीमुळे आपण पुढे जात असतो. त्याशिवाय या कुठल्याच गोष्टी शक्य होत नाहीत. म्हणून आपण एक दिवा आहोत. आपण तो दिवा पेटवल्यानंतर इतका प्रकाशमय करून टाकायचा की हे पूर्ण जग हे आपल्याला <clears throat> प्रकाशमय दिसलं पाहिजे. आपण जरी हा छोटा दिवा असलो तरी मोठा दिवा होण्यासाठी अंधारात जरी आप अजून छोटं मोठं तरफडत असलो तरी आपल्याला मोठ्या रात्रीची सवय करून मोठ्या रात्रीमध्ये आपल्याला खूप मोठा दिवा बनवून त्यामध्ये आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. यासाठी आपलं प्रवास अविरत चालू ठेवा, आपला जीवन प्रवास अविरत चालू ठेवा, आपलं आयुष्य सतत धडपडत चालू ठेवा, आपले प्रयत्न सतत चालू ठेवा आणि निश्चितच आपण आपले स्वतःचे प्रयत्न चालू ठेवल्यानंतर आपलं निश्चित विश्वास आहे की आपण नक्कीच एक दिवस यशस्वी होऊ आणि हे मनुष्य जीवन जगता जगता दुसऱ्यांनाही जगू आणि दुसऱ्यांना आपण सोबत घेऊन जगू. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनल आपण नवीन असाल, आपले विचार पटत असतील, आवडत असतील, कमेंट करा अथवा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रोज आपण अशाच एक दोन दिवसाला भेटत जाऊ. या माध्यमातून तेवढंच आपले मन मोकळं होतं, एकमेकांना आधार वाटतो, बरं वाटतं. चांगले शब्द तोंडावर पडल्यानंतर, मनावरती पडल्यानंतर. जय हिंद, जय भारत.